कुठल्याच जात धर्म भाषा पक्ष काहीच नाही विकास त्याचा धर्म विकासच आहे त्याच्या कुठल्याच जात धर्म भाषा पक्ष काहीच नाही विकास त्याचा धर्म विकासच आहे त्याची जात विकास त्याचा पक्षपण विकास आलो या, संगाम हा एकस आलो कि मी आलोच पुढे या तुमच्या मतदारसंघामध्ये हा एकच विषय घेऊन मी आलो की मी इथे विकासासाठी आलेलो आहे त्याप्रमाणे मी विकास करतो काही लोक जे आहे काही विषयाची मांडणी करत आहे सर सांगायला काय ओबीसीच काम तुम्ही काय का आज करत नाही तर पस्तीस वर्ष करतोय आम्ही शिवसेना सोडली त्यावेळी मी मंडळ आयोगासाठी पण ते जरी काम करत होतो तरी तुमच्या मतदारसंघात किंवा कुठच्याही मतदारसंघामध्ये कुठल्याही समाजावर अन्याय केला नाही तो वैयक्तिकरित्या सुद्धा नाही केला आणि तो विकास कामाच्या साठी सुद्धा कुणावर अन्याय केला नाही हे असं कधीच मी पाहिलं नाही हा माझ्या विरोधात आहे याचं नाही काम करायचं हा याचं गाव जर असं नाही असं काय अजिबात असा कधीही विचार माझ्या मनात आलेला नाही आणि म्हणून आता हे जवळजवळ सात आठशे कोटी रुपये किती कोटी होतात बघा सतराशे कोटी आले सतराशे कोटी अरे कोण मोस फक्त पास करून आणायचं एवढंच माहिती आहे मला कुठला आणि काय आहे त्या पास करून तुम्ही एखाद्या गळवल आपलं ऑफिस आणि तुम्ही सगळे मागे लागले आणि पास करा पास करा याला त्याला फोन हे सेक्रेटरी हे सेक्रेटरी मंत्री पास करा चालत आवडतो आणि आता पुढचं काम जे आहे तुम्ही करायचं आहे एक काम पण करून घ्यायचं आहे आणि निवडणूक सुद्धा आता जवळ आलेली आहे कोणाला तरी काम दाखवायचं आहे आणि कोणाचं तरी काम करायचं आहे हे सगळं मी तुमच्यावर सोपवतो आई रेणुका मातेच्या तुम्हाला सगळ्यांना निश्चितपणे बुद्धी देईल या लोकातील जे आहे चांगल्या सुधारणा आपण यापुढे सुद्धा करत राहू तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्या